मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास नंदुरबार पंचायत समिती सज्ज. दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवले जाणार अभियान. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस देशाचे राष्ट्रपती नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी अभियानाचा शुभारंभ. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या शंभर दिवसात राबवले जाणार अभियान. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानात सहभागाचे गटविकास अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार यांचे आवाहन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासंदर्भात नंदुरबार पंचायत समिती गटविकास अधिकारी अनिल बिराडे यांची I N D T V न्यूजसोबत खास बातचीत. पल्लवी प्रकाशकर यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी अनिल बिराडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार. महाराष्ट्र शासनाने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हे संपूर्ण राज्यभर राबवण्याचे शासन निर्णय पारित केलेला आहे. आपण सर्वांना मी आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. हे अभियान सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांची अभिसरण, सक्षम पंचायत, उपजीविका विकास, सामाजिक न्याय या सात बाबींवर राबविण्यात येणार आहे. हे अभियान आपल्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याच्या नव्या संधी देत आहे. गाव म्हणजे आपले कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं आणि यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवनवीन संकल्पना मांडून या अभियानाला प्रोत्साहन द्या. आपला जेवढा जास्तीत जास्त सहभाग तेवढं गाव समृद्ध आणि सक्षम राहील. ग्रामसभांमध्ये योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी पुढे या. या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींना पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. आपल्या गावाच्या उन्नतीसाठी सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो. विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुर नंदुरबार तालुक्याचे व जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी काम करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.